नमस्कार बंधूनो, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आपल्याकडे आहे असं अभिमानाने सांगितलं जातं. त्या लोकशाहीची अनेक वैशिष्ट्ये आहेत. त्यातलं एक वैशिष्ट्य अधोरेखित करणारी घटना नुकतीच घडली. पुण्यामध्ये हडपसर आहे, त्या हडपसर जवळ वडकी नावाचं गाव आहे. तिथले नामदेव जाधव नावाचे गृहस्थ न्यायालयात आले होते त्यांच्या खटल्यासाठी आणि मग न्यायालयाच्याच इमारतीच्या चौथ्या मजल्यावरनं उडी मारून त्यांनी आत्महत्या केली. 27 वर्ष ते न्यायालयात खेटे घालत होते, न्यायाच्या प्रतीक्षेत होते असं वृत्तांमधनं, बातम्यांमधनं कळतंय. आता त्यांनी नेमकी आत्महत्या कोणत्या कारणाने केली हा पोलीस तपासाचा विषय आहे. कदाचित ते न्यायाच्या प्रतीक्षेला कंटाळून त्यांनी हे पाऊल उचललेलं नसून कौटुंबिक कलहाच्या ताणातून त्यांनी उचललं असं काहीतरी पोलीस तपासात नक्की समोर येईल. पण 27 वर्ष ते न्यायाच्या प्रतीक्षेत होते हे नाकारता येत नाही. त्यामुळे त्यांच्या मृत्यूला नेमकं कारणीभूत कोण या प्रश्नाचं उत्तर कुणीच नाही असंच येतं. हेच ते लोकशाहीचं वैशिष्ट्य. 27-27 वर्ष न्यायाच्या प्रतीक्षेत राहून लोक स्वतःचं आयुष्य संपवतात आणि त्याला जबाबदार कुणीच नसतं. हेच लोकशाहीचं वैशिष्ट्य. मी स्वतः त्यातनं गेलोय. नरेंद्र दाभोलकर हत्येच्या प्रकरणात मला जेव्हा अटक झाली तेव्हा पुणे जिल्ह्याच्या सत्र न्यायालयात मला जामीन मिळण्यासाठी माझ्या वकिलांनी अर्ज केला होता. तेव्हा तत्कालीन न्यायाधीश श्रीयुत सत्यनारायणरावजी नावंदर साहेब यांनी माझा जामीन अर्ज फेटाळला आणि तो फेटाळताना असं कारण दिलं की विक्रम भावे याला यापूर्वी दहशतवादाच्या कलमांखाली शिक्षा झालेली असल्यामुळे जामीन देता येत नाही. या देशातल्या यच्चयावत न्यायालयांचं रेकॉर्ड शोधून काढलं अगदी स्वातंत्र्यापासूनच, तर असं लक्षात येतं की विक्रम भावेला म्हणजे मला यापूर्वी कधीही दहशतवादाच्या कलमाखाली शिक्षा झालेली नाही. इतकं धडधडीत खोटं कारण देऊन जामीन नाकारला गेला. मग माझ्या वकिलांनी न्यायालयाला सांगितलं, अहो जे कारण देऊन तुम्ही जामीन फेटाळलाय ते ज्या कशाच्या आधारावर, ज्या कागदपत्रांच्या आधारे हा निर्णय दिला ती द्या कागदपत्र. तेव्हा न्यायालय म्हणाला <laughs> ते जरा चुकूनच झालं आमच्याकडून. आणि मग त्या न्यायालयाचा जो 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 निर्णय होता त्याच्या विरोधात उच्च न्यायालयात अपील करून मग पुढे वर्षभराने मी सुटलो. मग न्यायालयाच्या त्या चुकीच्या निर्णयामुळे मला पुढे वर्षभर रखडावं लागलं कारागृहात. पण त्याला जबाबदार कोण? उत्तर एकच आहे, लोकशाहीचं वैशिष्ट्य. या गोष्टींना आपल्याकडे कुणीच जबाबदार नसतं. धन्य ती लोकशाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लोकशाही. धन्यवाद.